नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे AL Academy या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज जिल्हा न्यायालय भरती 2024 म्हणजेच आज झालेला जिल्हा न्यायालय भरती पेपर यामध्ये विचारण्यात आलेले काही प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. तरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास नक्की मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, भगवान महावीर जैन धर्माचे कितवे तीर्थकार होते? भगवान महावीर जैन धर्माचे कितवे तीर्थकार होते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच 10वे तीर्थकार भगवान महावीर जैन धर्माचे होते. पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणाचे नाव देवनमापिया पियादसी देखील होते? खालीलपैकी कोणाचे नाव देवनमपिया पियादसी असे देखील होते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच मौर्य सम्राट अशोक यांचे नाव देवनमपिया पियादसी देखील होते. पुढचा प्रश्न पाहूया. डॅश डॅश मौर्यन स्तंभ राजधानीला सिंहाची राजधानी देखील म्हणून ओळखले जाते. डॅश डॅश स्तंभ राजधानीला सिंहाची राजधानी देखील म्हणून ओळखले जाते. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच सारनाथ मौर्यन स्तंभ राजधानीला सिंहाची राजधानी म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न, पुरुष सूक्त हे कोणत्या वेदातील स्त्रोत आहे? पुरुष सूक्त हे कोणत्या वेदातील स्त्रोत आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच ऋग्वेदातील पुरुष सूक्त हे स्त्रोत आहे. पुढचा प्रश्न, चंपा हे प्राचीन शहर कोणत्या महाजनपदाची राजधानी असल्याचे मानले जाते? चंपा हे प्राचीन शहर कोणत्या महाजनपदाची राजधानी असल्याचे मानले जाते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच अंग या महाजनपदाची चंपा हे राजधानी शहर मानले जाते. पुढचा प्रश्न, आडरानात शिरणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. आडरानात शिरणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच मुद्द्याला सोडून जाणे हे योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. कोणत्या काळात जैन आणि बौद्ध धर्माचा उदय झाला होता? कोणत्या काळात जैन आणि बौद्ध धर्माचा उदय झाला होता? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच उत्तर वैदिक कालखंडात जैन आणि बौद्ध धर्माचा उदय झाला होता.
पुढचा प्रश्न, पुढील वाक्यप्रचाराचा योग्य अर्थाचा पर्याय निवडा. पुढील वाक्यप्रचाराच्या योग्य अर्थाचा पर्याय निवडा. वाक्यप्रचार असा आहे मित्रांनो, गळ्यात घोरपड बांधणे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच योग्य उत्तर होईल, नसती जबाबदारी लादणे हे योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, प्राचीन काळी गंगेच्या दक्षिणेकडील क्षेत्र म्हणून काय ओळखले जाते? प्राचीन काळी गंगेच्या दक्षिणेकडील क्षेत्र म्हणून काय ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच मगध म्हणून प्राचीन काळी गंगेच्या दक्षिणेकडील क्षेत्र ओळखले जाते. पुढचा प्रश्न, सर्वात प्राचीन वैदिक संस्कृतीची माहिती कोणत्या वेदात आहे? सर्वात प्राचीन वैदिक संस्कृतीची माहिती कोणत्या वेदात आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच ऋग्वेदामध्ये सर्वात प्राचीन वैदिक संस्कृतीची माहिती आहे. पाहूया पुढचा प्रश्न, वैशाली खालीलपैकी कोणत्या महाजनपदाची राजधानी होती? वैशाली खालीलपैकी कोणत्या महाजनपदाची राजधानी होती? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच व्रजी या महाजनपदाची वैशाली राजधानी होती. पुढचा प्रश्न, खालीलपैकी चुकीचा पर्याय ओळखा. खालीलपैकी चुकीचा पर्याय ओळखायचा आहे. खडे फोडणे, कष्ट करणे हे हा चुकीचा पर्याय आहे. पुढचा प्रश्न, ऋग्वेदाचे डॅश डॅश पुस्तके किंवा मंडळाचे विभाजन होते. ऋग्वेदाचे पुस्तकाचे किंवा मंडळाचे विभाजन होते. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच ऋग्वेदाचे 10 पुस्तके किंवा मंडळाचे विभाजन होते. पुढचा प्रश्न, गुजरात राज्यातील सौराष्ट्र क्रिकेट स्टेडियमचे नाव बदलून कोणाचे नाव देण्यात आले आहे? गुजरात राज्यातील सौराष्ट्र क्रिकेट स्टेडियमचे नाव बदलून कोणाचे नाव देण्यात आले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच निरंजन शहा यांचे गुजरात राज्यातील सौराष्ट्र क्रिकेट स्टेडियमचे नाव बदलण्यात आले. पुढचा प्रश्न, भारत ऊर्जा सप्ताह 2024चे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येत आहे? भारत ऊर्जा सप्ताह 2024चे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येत आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच गोवा या राज्यात भारत ऊर्जा सप्ताह 2024चे आयोजन करण्यात येत आहे. पुढचा प्रश्न, आसपास हे कोणत्या प्रकारचे क्रियाविशेषण आहे? शब्द असा आहे की आसपास हे कोणत्या प्रकारचे क्रियाविशेषण आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच स्थलवाचक क्रियाविशेषण.
पुढचा प्रश्न, ओनामा करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ पुढीलपैकी कोणता? वाक्यप्रचार असा आहे की ओनामा करणे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच ओनामा करणे म्हणजे प्रारंभ करणे हे योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याची नागरी लोकसंख्या एकूण लोकसंख्येच्या किती टक्के आहे? महाराष्ट्र राज्याची नागरी लोकसंख्या एकूण लोकसंख्येच्या किती टक्के आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच 45.2% एवढी महाराष्ट्र राज्याची नागरी लोकसंख्या एकूण लोकसंख्येच्या टक्के आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते अभयारण्य जळगाव जिल्ह्यामध्ये आहे? खालीलपैकी कोणते अभयारण्य जळगाव जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच यावल अभयारण्य हे जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न, महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी 1918मध्ये साराबंदी चळवळ कोणत्या जिल्ह्यात सुरू केली? महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी 1918मध्ये साराबंदी चळवळ कोणत्या जिल्ह्यात सुरू केली? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच खेडा या जिल्ह्यात महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी साराबंदी चळवळ सुरू केली. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.